हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कंटोलीची मसालेदार आणि खूप चविष्ट अशी रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. याआधी मी सुक्या भाजीची रेसिपी दाखवली होती, म्हणजे कधी हिरवी मिरची वापरून तर कधी लाल मसाला वापरून. यावर्षी ही कंटोली किंवा करटोलीची भाजी खूप वेळा खाण्यात आली. म्हटलं यावेळी रस्सा भाजी बनवूयात आणि खूप छान झालेली होती. म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपीसुद्धा शेअर करूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो कंटोली स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण करून घेतलं आहे. मसालेदार चविष्ट तर्रीबाज भाजीसाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्ध्या चमच्याला कमी थोडीशी काश्मीरी पावडर घेतली, हळद आणि अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूयात. तेल तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर हिंग घालायचं आहे. बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आणि हा कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या औषधी रानभाजीला कंटोरली, कंटोली, करटुले, काटवेल किंवा काटली अशी अनेक नावे आहेत. म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. पावसाळ्याच्या दिवसात जितक्या वेळा ही भाजी मिळेल तितक्या वेळा ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. अगदी फक्त मीठ मिरची वापरून वाफून केली तरी चालेल, पण खाल्ली गेली पाहिजे, छान लागते. आता मी इथे टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि त्यावर भाजीसाठी मीठसुद्धा घालून घेतलेला आहे. आणि आता हा टोमॅटो थोडा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला की आपण जे मसाले घेतलेले आहेत कोरडे ते घालून घ्यायचे. आता हे मसाले करपू नये म्हणून मी लगेचच यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घालून घेणार आहे. थोडासा परतल्यानंतर आपण इथे मालवणी पद्धतीने ही कंटोलीची भाजी बनवत आहोत, म्हणून मी इथे ओलं खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे आणि मालवणी मसाला घेतलेला आहे. खूप छान लागते. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता जे वाटलेलं वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला मंद गॅसवर चांगला परतून घ्यायचा. त्यानंतरच यामध्ये कंटोली घालून घ्यायचे आहेत. कंटोली किंवा करटोलीची भाजी आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे आणि ही पावसाळ्याच्या दिवसातच उपलब्ध होते. ही एक वेलवर्गीय भाजी आहे. थोडीशी कारल्यासारखी दिसते आणि गोल छोट्या आकाराची फळे असतात.
आणि यामध्ये प्रोटीन्स, फायबर, कॅल्शियम, कायब्र carbohydrate, magnesium, potassium, copper, zinc आणि vitamin A, B, C, D, K अशी अनेक पोषक तत्व आहेत जी आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. वेगवेगळ्या आजारांवर या भाजीचा उपयोग केला जातो आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये होणारे इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप यामध्ये तर ही भाजी आवर्जून खाल्ली जाते किंवा ज्यांना पोटाचे विकार आहेत त्यांनी या दिवसात पावसाळ्यात ही भाजी आवर्जून खाल्लीच पाहिजे. म्हणजे वर्षभर त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर राहतो आणि चांगला परिणाम आपल्याला दिसतो. मी इथे भाजी झाकण ठेवून थोडीशी वाफवून घेतली आणि आता यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. या भाजीला पुन्हा उकळी फुटली की झाकण ठेवून शिजवून घ्यायची, पण खूप गळेपर्यंत नाही शिजवायची, त्यामुळे मध्ये मध्ये बघायचं आहे. आता इथे आपली भाजी जी आहे व्यवस्थित शिजलेली आहे आणि रस्सासुद्धा व्यवस्थित झालेला आहे, खूप घट्टही करायची नाही. याआधी मी हीच भाजी कमीत कमी साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने बनवल्या होत्या. भाजी कशीही करा, छानच लागते. शक्यतो अशा भाज्या साध्याच केल्या पाहिजे, म्हणजे औषधी गुणधर्म टिकून ठेवून, पण कधीतरी अशी रस्सा भाजी बनवायला हरकत नाही. इथे आपली भाजी जी आहे व्यवस्थित शिजलेली आहे, खूप शिजवायची नाही गळेपर्यंत. आता इथे कंटोलीची भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर भाजी जेव्हा शांत होते तेव्हा भाजीला खूप छान रंग आणि तरी येते आणि खूप मस्त लागते ही भाजी. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आता यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत आणि अतिशय चविष्ट अशी आपली ही कंटोरली किंवा कंटोलीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि तुमची भाजी कशी झाली कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.